नमस्कार मित्रांनो, मी vasant salkar आणि तुम्ही पाहताय Marathi adda यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आशा सेविकांच्या मानधनामध्ये आता भरीव पगार वाढ जी आहे ती इथे झालेली आहे. किती पगार वाढलेला आहे आणि कधीपासून भेटणार आहे या संदर्भातील मंत्रिमंडळ निर्णय जो आहे तो इथे शासनाकडून घेण्यात आलेला आहे. या मंत्रिमंडळ निर्णयासंदर्भातील संपूर्ण माहिती जी आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. असे नवनवीन माहितीचे व्हिडिओ जे आहेत मित्रांनो ते तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला भेटत असतात. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता मंत्रिमंडळ निर्णय 13 मार्च 2024 आशा सेविकांच्या मानधनामध्ये आता 5000 रुपयांची भरीव वाढ जी आहे मित्रांनो ती भरीव वाढ करण्याचा निर्णय इथे शासनाने घेतलेला आहे. मंत्रिमंडळ निर्णयामध्ये पुढे असं सांगण्यात आलेलं आहे, राज्यातील आशा स्वयंसेविकांना राज्य शासनाच्या निधीतून दिल्या जाणाऱ्या मानधनात
5,000 रुपयांची वाढ.
करण्यास इथे महाराष्ट्र शासनाकडून मान्यता जी आहे मित्रांनो ती मान्यता इथे देण्यात आलेली आहे. या संदर्भातील GR जो आहे मित्रांनो तो GR आल्यानंतर तुम्हाला व्हिडिओमार्फत त्याची माहिती जी आहे ती आपल्या चॅनलवरती भेटून जाईल. पुढे इथे पाहू शकता, मानधनातील ही जी वाढ आहे ही नोव्हेंबर 2023 या महिन्यापासून देण्यात जी आहे ती इथे येणार आहे आणि नोव्हेंबर 2023 ते मार्च 2024 या कालावधीत वाढीव दराने मानधन देण्यासाठी आवश्यक असलेली 200.21 कोटी इतक्या अतिरिक्त खर्चास तसेच 961.08 कोटीच्या वार्षिक खर्चास इथे मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मित्रांनो मान्यता जी आहे ती देण्यात आलेली आहे. थोडक्यात आशा स्वयंसेविकांच्या मानधनामध्ये मित्रांनो आता नोव्हेंबर 2023 पासून वाढ जी आहे ती इथे करण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये इथे झालेला असून त्या संदर्भातील मंत्रिमंडळ निर्णय जो आहे तो इथे प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आशा करतो की व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून त्यांना सुद्धा या माहितीचा फायदा होईल. तुर्तास थांबतोय, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद.